उजनी धरणात दौंड येथून येणारा विसर्ग हा आता जवळपास निम्म्याने कमी झाला असून तो एक लाख सोळा हजार क्युसेकवर आला आहे. मात्र भीमा नदीत उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात सोडण्यात येणाऱ्या विसर्गामुळे पंढरपुरातील भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे शहरातील व्यासनारायण झोपडपट्टीच्या सखल भागात पाणी शिरल्याने काल येथील अनेक कुटुंबांना स्थलांतरित करावे लागले. या भागातील माजी नगरसेवक विक्रम शिरसाट आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी येथील रहिवाशांना स्थलांतरित करण्यास मोठे सहकार्य केल्याचे दिसून आले. तर आज सकाळी या भागातील नागरिकांना मंदिर समितीच्या माध्यमातून अल्पोहार वाटप करण्यात आला. अजूनही अनेक नागरिकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू असल्याचे विक्रम शिरसाट यांनी सांगितले.
उजनी व वीर धरणातून सोडलेले पाणी दोन ते तीन दिवसापासून या चंद्रभागेच्या पात्रामध्ये दाखल झाले असून माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल या भागात हे पाणी दाखल झालेले असल्यामुळे आम्ही या भागातील सत्तर ते ऐंशी कुटुंब उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरच्या मठामध्ये स्थलांतरित केलेले आहे. प्रशासनाची आम्हाला वेळोवेळी मदत झालेली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती असेल किंवा प्रशासनाच्या वतीने या भागातील सर्व नागरिकांना स्थलांतर करून त्यांची नाश्त्याची जेवणाची सोय केलेली आहे. आता या चंद्रभागेच्या पात्रामध्ये सव्वा लाखाचा विसर्ग चालू आहे आणि काही तासामध्ये हा विसर्ग थोडा वाढण्याची शक्यता प्रशासनाने निर्माण केलेली असून आम्ही सर्व मित्रमंडळाच्या वतीने प्रशासनाच्या वतीने ह्या लोकांचं स्थलांतरित व्यवस्थित ठिकाणी करत आहे.